शहादा येथील गटशिक्षण अधिकारी यांचा गलथान कारभार सुरू. नेहमी शिक्षकांची उचल बांगडी करीत असतात असे दिसून आले. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात कर्जोत गावातील जिल्हा परिषद शाळा 60 वर्ष जुनी असून अंत्यत बिकट अवस्था झाली असून केव्हाही पडू शकते. शाळेच्या आवारात नेहमी बैलगाडी असते. पाण्याची व्यवस्था नाही. ग्रामपंचायतने वारंवार गटशिक्षण अधिकारी यांना तक्रार देऊन सुद्धा निराकरण झालेले दिसून येत नाही. शासनाने खर्च करावे आणि दुसरीकडे अधिकारीनी लक्ष देऊ नये, आजपर्यंत एक ही व्हिजिट मारलेली दिसून येत नाही असे कळते. गटशिक्षण अधिकारी करता तरी काय? येथील मराठी शाळेची परिस्थिती एवढी बिकट झाली आहे की मुलांना बसणे शक्य नाही. या अनुषंगाने ग्रामपंचायतमार्फत 2022 पासून नवीन इमारत मागणी केली असता, त्या मागणीला कुठलाही प्रतिसाद दिला गेलेला नाही. अखेर गावकरीनी भविष्यात कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी मुलांचे दोन वर्ग ग्रामपंचायतमध्ये, तर दोन वर्ग राजीव गांधी भवनात व्यवस्था केली गेली आहे. त्याठिकाणी स्वच्छालय नसल्याने मुला मुलींना उघड्यावर जावे लागते. राजीव गांधी भवन गळती लागल्याने शिक्षकांना मोठी कसरत करावी लागत आहे. याचबरोबर अगोदर असलेले शिक्षकांना प्रतिनियुक्ती म्हणून दुसऱ्या शाळेवर पाठवण्यात आले. दुसऱ्या शाळेतील शिक्षक या शाळेवर आणले. पण पगार मात्र कर्जोत मराठी शाळेतून घेत असल्याचे दिसून येत आहे. यांच्यात काय गूढ बंगाल लपलेले आहे? गटशिक्षण अधिकारी तर नाहीत ना कारणीभूत या गूढ बंगाल करायला? दुसरीकडे असे दिसते आर्थिक बाजू जोपासण्याचा प्रयत्न सुरू तर नाही ना? हे अजून गावाकरीना समजले नसून गरीब शेतकरीचे मुलांना शिक्षण घेण्यासाठी एवढी कसरत करावी लागत असल्याने मोठा प्रश्न उभा राहिला आहे. यामुळे शाळेत मुलांची मोठ्या प्रमाणात गळती होत असल्याने मुलांचे भविष्य सोबत खेळ चालू असल्याचा प्रकार सुरू आहे. मराठी शाळेतील शिक्षक आणि शिक्षिका यांची गटशिक्षण अधिकारी यांच्यावर फारच नाराजी व्यक्त करीत असल्याचे दिसून आले. गटशिक्षण अधिकारी हे नेहमी शिक्षकांची उचल बांगडी करीत असतात अशी चर्चा तालुक्यात सुरू असताना समजते.